नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मी घेऊन आलेली आहेत रवा बेसन ढोकळ्याची रेसिपी. तर चला बघूयात ढोकळा करण्याची तयारी. खूप छान सॉफ्ट झालेला आहेत, बघू शकता तुम्ही, छान स्पंज आलेला आहे. आता करूया ढोकळा करण्याची तयारी. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी बेसन गाळून घेतलेलं आहे. प्रमाण व्यवस्थित घ्यायचं, एक वाटी रवा तर एक वाटी बेसन. आता इथे एक चम्मच मीठ टाकलेलं आहे चवीपुरती आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हळद आणि मीठ. आता मिक्स झालेलं आहे. मी इथे एक वाटी ताक घेतलेला आहे, तुम्ही एक वाटी दही घेऊ शकता किंवा ताकही घेऊ शकता. आता व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि मी इथे एक कप पाण्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला ढोकळा आंबट हवा असेल तर तुम्ही पाण्याऐवजी ताक घेऊ शकता किंवा दही घेऊ शकता. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं साहित्य, फेटून घ्यायचं 2-3 मिनिट. आता इथे मी फेटून घेतलेलं आहे आणि 10 मिनिटे रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. छान उकळलेलं पाहिजे पाणी. आता 10 मिनिटे ठेवून द्यायचे आहेत. आता 10 मिनिटे झालेले आहेत. मी इथे अर्धा चम्मच सोडा टाकलेला आहे आणि 2-3 थेंब तेल टाकलेलं आहे. एका दिशेने फेटून घ्यायचं आणि पटकन ट्रेमध्ये ओतून कुकरमध्ये लावून घ्यायचं, कारण की सोडा टाकल्यानंतर लवकरच ट्रेमध्ये टाकून शिजायला ठेवायचं. थंड झाला म्हणजे इनॅक्टिव्ह होते सोडा आणि पाणी गरमच असल्यावर हे ठेवून द्यायचं, ॲक्टिव्ह राहतात आणि लवकर स्पंज येतात, नाहीतर मग स्पंज येत नाही. आता ठेवलेलं आहेत मी, झाकण लावून ठेवायचं आणि 15 मिनिटे शिजू द्यायचं हाय पॉवरमध्येच.
तोपर्यंत इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच साखर मिक्स करून घ्यायचं. आता आपला ढोकळा झालेला आहे. आता हे पाणी ह्याच्यावर टाकून द्यायचं. याच्याने छान चविष्ट होतात, आतून गोडवा येतो ढोकळ्याला. आता इथे कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कट करून घ्यायचं. प्रमाण बरोबर वापरलं की छान व्यवस्थित ढोकळा होतो आणि टेस्टी आणि स्पंजसुद्धा येतो, एकदम जाळीदार लुसलुसीत होतात. इथे फोडणीची तयारी करूयात. मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता, 2-3 हिरवी मिरची. आता इथे फोडणी टाकून द्यायची. अशा प्रकारे तुम्ही पण ढोकळा करून बघा आणि खूप सॉफ्ट, जाळीदार, लुसलुसीत होतात. बरोबर प्रमाण घ्या आणि सोडा कधी पण वेळेवर टाकायचा, आधी टाकून नाही ठेवायचा, कारण की सोडा लवकर इनॅक्टिव्ह होतं. पाणी उकळायला ठेवायचं, नंतरच सोडा टाकायचा आणि लवकर डब्यामध्ये टाकून कुकरमध्ये ठेवून द्यायचं. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे, मऊ एकदम लुसलुसीत जाळीदार स्पंज आलेला आहे. तुम्हीसुद्धा करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा आवडला असेल तर तुम्हाला ढोकळ्याची रेसिपी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.